आजच्या या सत्कार सोहळ्याचे अध्यक्ष सिन्नर तालुक्याच्या राजकारणातले पितामह प्रकाश भाऊ वाजे, ज्यांच्या सत्कारासाठी आपण आज या मोठ्या संख्येने जमलो आहोत, ते सिन्नर तालुक्याचे भाग्यविधाते महाराष्ट्राचे कृषी मंत्री नामदार माणिकरावजी कोकाटे, ज्यांच्या हस्ते आजचा सत्कार समारंभ होणार आहे किंवा झाला आहे, ते संपूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण विश्वात प्रसिद्ध असलेले सुदर्शन न्यूज चॅनलचे सर्वेसर्वा, याच तालुक्याचे भूमिपुत्र सुरेशजी चव्हाणके साहेब. खरं तर आज शिवाजी आप्पा सुद्धा या ठिकाणी येणार होते, परंतु काही कारणास्तव ते आले नाही. माणिकरावांची कन्या सीमंतिनी आणि आजच्या या शेतकरी दिवसाच्या निमित्ताने ज्या शेतकऱ्याचा या व्यासपीठावर सत्कार झालेला आहे प्राथमिक प्रातिनिधिक स्वरूपात, ते बबनरावजी खैरनार, समोर असलेल्या बांधवांना आणि लाडक्या बहिणींनो, साधारणपणे 40 वर्षापूर्वी माणिकरावांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. शहा गटाचे 2 वेळा जिल्हा परिषद सदस्य आणि चव्हाणके साहेब तुम्हाला सांगतो, जेव्हा ते शहा गटाचे सदस्य होते त्याच वेळेला कृषी विभागाचे सुद्धा सभापती होते. म्हणजे सुरुवातच कृषी विभागाच्या सभापतीपासून नामदार माणिकराव कोकाटे यांची झालेली आहे. सिन्नर पंचायत समितीचे सभापती, नाशिक जिल्हा बँकेचे सलग 5 वेळा संचालक आणि 3 वेळा चेअरमन, राज्य सहकारी बँकेचे डायरेक्टर, 5 वेळा आमदार आणि आज आपल्या समोर महाराष्ट्राचे कृषी मंत्री. इतका प्रदीर्घ कॅबिनेट तर आहेच आहे ना, ते काय आता आता त्याच्यावरच काय जो असेल तो विचार करा, खाली अजिबात यायचं नाही. आजपर्यंत संपूर्ण हयात माणिकरावजी कोकाटे यांनी फक्त आणि फक्त जनतेच्या सेवेसाठी घालवली. त्यांच्या विजयाचे अनेक समारंभ आजपर्यंत सिन्नरकरांनी पाहिले, परंतु सिन्नर तालुक्याच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंद व्हावी असा आजचा हा सत्कार समारंभ आहे. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष माननीय श्री प्रकाश भाऊ वाजे. प्रकाश भाऊ वाजे हे असं व्यक्तिमत्व आहे की त्यांच्याजवळ जो माणूस जाईल त्याचं सोनं होईल. पक्ष वगैरे सगळं काही बाजूला ठेवून केवळ आणि केवळ सिन्नर तालुक्याच्या हितासाठी जे योग्य वाटेल तेच करायचं आणि ते काम करताना कोणाच्या बापालाही घाबरायचं नाही, असा प्रकाश भाऊ वाजेचा स्वभाव. मागील 6 दशकांपासून सिन्नर तालुक्याचे किंग मेकरची भूमिका निभावणारे राजकीय पितामह म्हणजे प्रकाश भाऊ वाजे.
त्यांना राजकारणात परतफेड करायची सवय आहे. त्यांनी आपली परतफेड केली, त्याची परतफेड करून टाकली. सिन्नर तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीने भाऊ तुम्हाला मी साष्टांग नमन करतो. चव्हाणके साहेब, तुम्ही सुद्धा सिन्नरचे भूमिपुत्र आहात. सुदर्शन न्यूज चॅनलचा डंका देशात नव्हे तर संपूर्ण जगात आहे. सिन्नर तालुक्यात आमच्या या लाडक्या नेत्याचा सत्कार तुमच्या उपस्थितीत व्हावा ही सुद्धा आम्हा सिन्नरकरांसाठी भाग्याची गोष्ट आहे. आणि त्यातले त्यात अशा व्यक्तीचा सत्कार व्हावा जे माणिकराव सिन्नर तालुक्याच्या राजकीय इतिहासात आज सगळ्यात मोठ्या पदावर जाऊन बसलेले आहेत, त्यांचा सत्कार तुमच्या आणि प्रकाश भाऊंच्या उपस्थित व्हावा हा सिन्नर तालुक्याच्या दृष्टीने अतिशय मोठा असा क्षण आहे. अजित पवारांनी सांगितलं होतं, नाही मोठं पद दिलं तर नावाचा दादा नाही. दादांनी शब्द पाळला, पण या सिन्नर तालुक्याच्या जनतेने निवडून दिलं म्हणून तर दादांनी शब्द पाळला ना. आणि म्हणून कोकाटे साहेबांना निवडून येण्यासाठी मतदान करणाऱ्या तुमच्यातला प्रत्येक माणूस हा मंत्री पदाचा शिल्पकार आहे हे अभिमानाने मी या ठिकाणी सांगू शकतो. चव्हाणके साहेब, नरेंद्र मोदी नेहमी सांगतात सबका साथ सबका विकास, परंतु एक दिसतंय सबका साथ तर होतोय पण सबका विकास तर होतोय पण सबका साथ काही मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं बांधवांनो, जिसका साथ उसका पहिला विकास हे आपण या ठिकाणी सुरू केलं पाहिजे. आपण दूध देणाऱ्या गायीला कसा जीव लावतो त्याच पद्धतीने नेताजी तुम्हाला ज्यांनी मतं दिलेत त्यांच्या गव्हाणीत विकासाचा वल्ला निळा चारा पहिला पोचला पाहिजे, ही या तमाम सिन्नरकरांची भावना आहे. मला माहित आहे की ज्यांनी तुम्हाला मतं दिले त्यांचे तुम्ही आमदार आहात, ज्यांनी तुम्हाला मतं नाही दिले त्यांचे तुम्ही आमदार आहात. परंतु आमची सर्वांची ही अपेक्षा आहे की मतं देणाऱ्यांचे काम पहिले करा, दूध देणाऱ्या गायी यांना पहिला चारा घाला आणि खाट्या गायी थोड्याशा वेटिंगला असू द्या, त्यांना त्यांच्या बाबतीत आपल्याला नंतर समारोप घेता येईल. कृषी मंत्री या नात्याने संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी तुमच्यावर आहे. संपूर्ण महाराष्ट्र तुम्हाला कामाच्या निमित्ताने फिरायचा असला तरी घार हिंडते आकाशी लक्ष तिचे पिल्लांपाशी या म्हणीप्रमाणे तुमचं पुरेपूर लक्ष या सिन्नर तालुक्यावर राहील याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. मागील 5 पंचवार्षिकांमध्ये सिन्नर तालुक्यात जितका विकास निधी आला त्याच्या 10 पट विकास निधी या एका पंचवार्षिकमध्ये येईल याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
तुमची काम करण्याची पद्धत आम्हा सिन्नरकरांना माहीत आहे. कामाच्या बाबतीत तुम्ही वाघ आहात. लात मारीन तिथं पाणी काढीन असं तुम्ही एकदा म्हणाले होते. आता तुमच्या कामाचा ठसा संपूर्ण महाराष्ट्रावर उमटायचा आहे. मला खात्री आहे, 2.5 वर्षाचं तुमचं कामकाज पाहिल्यानंतर स्वतः अजितदादा तुम्हाला म्हणतील, कोकाटे साहेब पुढचे 2.5 वर्ष सुद्धा तुम्हाला द्यावेच लागतील. आणि त्यासाठी ते काम करण्यासाठी, महाराष्ट्रावर ठसा उमटवण्यासाठी बांधवांनो आपल्याला माणिकरावांना थोडीशी मोकळीक देणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला थोडासा त्याग करावा लागेल. त्याग करायची तुमची आहे तयारी आहे का? विचारतो तुम्हाला. तुमच्या कोणत्याही सुखदुःखाच्या प्रसंगाला माणिकराव आलेच पाहिजे असा अट्टहास तुम्ही धरणार नाही. मंजूर आहे? माणिकरावांच्या ऐवजी त्यांची कन्या सीमंतिनी सर्व कार्यक्रमांना हजेरी लावणार. मंजूर आहे? येणाऱ्या 5ही वर्षांमध्ये तुमची कामे प्रत्यक्ष भेटून झाली ठीक, नाही भेटून झाली तर फोनवर मार्गी लागतील. मंजूर आहे? सिन्नरकराची, सिन्नरची तमाम जनता तुमच्यावर मनापासून प्रेम करते. त्यांनी तुम्हाला सगळ्या बंधनांपासून मुक्त केलेले नेताजी. तुम्ही आता मुंबईमध्ये राहा, संपूर्ण महाराष्ट्रावर लक्ष द्या. या तालुक्याची जनता तुमच्या पाठीशी उभी आहे, तुमच्या पाठीशी सदैव उभी राहील. तुमच्या कामाचा धडाका आम्ही पाहिलेला आहे. कृषी मंत्री खरं तर पाहायला गेलं तर चव्हाणके साहेब काटेरी मुकुट आहे हो. म्हणजे रोज यांना चॅनल समोर यावं लागणार आहे आणि तुमचा सुदर्शन चॅनल तर पहिला त्यांच्याबरोबर राहील याची आम्हाला खात्री आहे. म्हणजे रोज कुठंतरी अवकाळी पाऊस पडला, शेतकऱ्याला नुकसान भरपाई, कांद्या वांग्या बटाट्याला भाव कमी मिळाले, शेतकऱ्यांना पुन्हा त्याच्यामध्ये काहीतरी, परंतु हा नेता शेतकऱ्यांना 100% न्याय देणारा नेता आहे याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. आणि म्हणून हे सरकार, या सरकारने माणिकराव कोकाटेंना अतिशय उच्च पद दिलेले आहे. साधारणपणे राजकारणामध्ये चव्हाणके साहेब टप्प्याटप्प्याने पदं मिळतात, राज्यमंत्रीपद मिळतं, कॅबिनेट मंत्रीपद मिळतं, पण आमच्या नेत्याला डायरेक्ट कॅबिनेट मंत्रीपद आणि देशातल्या टॉप महत्वाच्या 5 खात्यांपैकी एक खातं म्हणजे माणिकराव कोकाटेंकडे आहे. या राज्यातल्या 50% पेक्षा जास्त लोकांची उपजीविका शेती आणि शेतीपूरक व्यवसायांवर आहे. आणि त्यामुळे नेताजी तुम्ही केवळ आता सिन्नर तालुक्याच्या 3 लाख लोकांपुरते नाही तर महाराष्ट्राच्या 12.5 कोटीपैकी 6.5 कोटी लोकांचा तुमचा डायरेक्ट संपर्क आहे. त्यांचं डायरेक्ट हिताचं काम तुम्हाला करावं लागेल. खरं तर प्रास्ताविक माझं सुरुवातीलाच होतं चव्हाणके साहेब, तुम्ही ओपनिंग बॅटिंग करून घेतली, त्यामुळे काही मुद्दे असे होते का आमच्या इकडचे तिकडचे झाले. हरकत नाही, आपण इथं फार मोठ्या संख्येने उपस्थित आहात आणि शेवटचं पण तुम्हाला विसरून कसं चालेल लाडक्या बहिणींनो, म्हणजे इतकं काही तुम्ही भरभरून आमच्या या लाडक्या भावाच्या जोडीमध्ये टाकलेलं आहे की तुम्हाला नेमकी ओवाळी काय टाकायची हा माझ्यासारख्याच्या मनात प्रश्न पडलेला आहे. म्हणजे अगदी चव्हाणके साहेब या लाडक्या बहिणींनी इतकं दिलंय की त्यांच्यावर अगदी जीव ओवाळून टाकावा तरी कमी पडेल, इतके उपकार तुमच्या आमच्या या लाडक्या भावावर आहे. आणि म्हणून पुढच्या 5ही वर्षांमध्ये मला खात्री आहे नामदार माणिकरावजी कोकाटे या लाडक्या बहिणींचे सगळे लाड पूर्ण करतील, अजिबात काही बाकी ठेवणार नाही. येणाऱ्या 5 वर्षांमध्ये सिन्नर तालुक्यात विकासाची फार मोठी गंगा वाहणार आहे. माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना आहे, काही ठिकाणी मागच्या साधारणपणे 20 वर्षाच्या कालावधीमध्ये माणिकरावांच्या आमदारकीच्या कालावधीमध्ये काही कटू अनुभव सुद्धा आम्हाला आले. चव्हाणके साहेब, कधी कधी विकासाची कामं जेव्हा आपण करायला जातो तेव्हा विकासाच्या कामाला समर्थनापेक्षा विरोध जास्त होतो. आणि माझी विनंती आपल्या सर्वांना आजच्या या सत्कार समारंभाच्या निमित्ताने आहे की विकास कामं होऊन जाऊ द्या. हजारो कोटी रुपयाचा निधी या सिन्नर तालुक्यात आणण्याची ताकद माणिकरावांमध्ये आहे. त्या निधीचा वापर होऊ द्या, या विकासाचे साक्षीदार तुम्ही व्हा, एवढीच तुम्हाला विनंती करतो. मागून आता माझं जॅकेट ओढलेलं आहे आणि तसंही माझं प्रास्ताविक संपत आलेलं आहे. हे खूप लहान आहे मित्र, मला काही दिसत नाही. ठीक आहे, ठीक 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 साहेब बोलतील त्याच्यावर. आपण सर्वजण आजच्या या ठिकाणी आलात, आपल्या सर्वांना विनंती करतो, काही लोक उशिरा आले. सन्माननीय नामदार माणिकरावजी कोकाटे यांचा सत्कार करण्याची संधी तुमच्यापैकी प्रत्येकाला मिळेल, परंतु कार्यक्रम संपल्यानंतर माणिकरावजी इथे थांबणार आहेत, तुमचा सत्कार ते स्वीकारणार आहेत. शिस्तबद्ध पद्धतीने आपण यावं, त्यांचा सत्कार करावा. आपण या ठिकाणी आलात, माणिकरावांचा इतका भव्य दिव्य असा सत्कार केला, तुमचे सर्वांचे मनापासून मी आभार मानतो. आणि विशेषतः चव्हाणके साहेब, दिल्लीवरून तुम्ही या ठिकाणी आलात, 20 वर्षाचा तुमचा नियम तोडला, माणिकरावांकरता हा नियम पुन्हा पुन्हा तुम्ही तोडावा अशी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद जयंत बाबूजी. यानंतर आपल्याला आलेल्या सूचनेप्रमाणे तसं प्रथेप्रमाणे प्रोटोकॉलप्रमाणे अध्यक्षीय भाषण हे शेवटी असतं, परंतु चव्हाणके साहेबांची सूचना आली, सरांची सूचना आली आणि अध्यक्षीय भाषण त्यांना ऐकायचंय, त्यामुळे मी आपल्या सर्वांचे लाडके, आपले मुत्सद्दी नेते, ज्येष्ठ नेते, आपले मार्गदर्शक आदरणीय प्रकाश भाऊ वाजे यांना विनंती करतो की कृपया आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
मित्रांनो, सर्वांना नमस्कार. आता मला इथं बघून तुम्हाला काय वाटलं मला माहीत नाही, परंतु मला खूप आनंद झालेला आहे, म्हणूनच मी इथं आलो, एवढं लक्षात राहा. तालुक्याला प्रथमच कॅबिनेट दर्जाचा मंत्री मिळाला आहे. कालपर्यंत ते माणिकराव कोकाटे होते, आजपासून मला त्यांना माणिकराव कोकाटे साहेब म्हणायची पाळी आलेली आहे. 2024 साल हे आपल्या तालुक्याच्या दृष्टीने खूप चांगलं आलं आहे, पावलं आहे आपल्या सगळ्यांना. चांगला मंत्री आपल्याला मिळाला आहे, कॅबिनेट दर्जाचा मंत्री मिळाला आहे. आणि अशा अवस्थेमध्ये की ज्या तालुक्यामध्ये दुष्काळाचं खूप मोठं सावट आहे, इथं पाऊस भरपूर आहे, तसं दुष्काळ भरपूर आहे आणि पाण्याची अत्यंत तुटवडा आहे. माझ्या अगोदर चव्हाणके साहेबांनी या तालुक्याचं खूप चांगलं वर्णन केलं आहे, जयंतबाबूंनी सर्व त्यांचे प्रश्न मांडलेले आहेत, आवारे साहेबांनी त्यांच्या मानपत्रामध्ये सर्व काही मांडलेले, माझ्यासारख्याला बोलण्यासारखं काही नाही. इथं त्यांनी तुम्ही मला बोलवलं, माझा सत्कार केलात, मुख्यमंत्री विश्वासाने बोलवलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. माणिकराव आपल्याला पुढच्या वाटचालीसाठी या सर्व जनतेच्या वतीने, माझ्या कुटुंबियांच्या वतीने, खासदार राजाभाऊ वाजे यांच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. अत्यंत मनमोकळेपणाने आपण नामदार साहेबांचं गोड कौतुक केलं आणि आनंदात सहभागी होण्याकरता अध्यक्षपद भूषवलं, त्याबद्दल समितीच्या वतीने आम्ही आपले मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. यानंतर आपण ज्यांच्या भाषणाची आतुरतेने वाट बघत आहोत असे आपल्या सर्वांचे लाडके आमदार नामदार ॲडव्होकेट माणिकरावजी कोकाटे साहेब.
नागरी सत्कार समारंभाचे अध्यक्ष, आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते, माझे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय प्रकाश भाऊ वाजे, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये कोणाच्याही या ठिकाणी सत्कार केलेले नाही, केवळ नातेवाईकांच्या आग्रहास्तव माझ्या प्रेमापोटी आज दिल्लीवरून ते या समारंभासाठी उपस्थित झालेत. ते हिंदू राष्ट्र योद्धा आणि हिंदुत्वासाठी रात्रंदिवस काम करणारे सुदर्शन चॅनलचे मालक डॉक्टर सुरेश नाना चव्हाणके, सीमंतिनी कोकाटे, आजचा हा कृषी दिन असल्यामुळे माझ्या सत्काराच्या अगोदर राज्यातल्या शेतकऱ्यांचा बळीराजाचा सत्कार या ठिकाणी झाला पाहिजे ही भावना आमच्या सर्वांच्या मनामध्ये होती आणि त्यामुळे अतिशय जाणीवपूर्वक आपल्यातल्या एका शेतकऱ्याला सन्माननीय बबनराव खैरनारचा सत्कार आपल्या समोर या ठिकाणी केलेला आहे. तेही व्यासपीठावर उपस्थित आहेत. नागरी सत्कार समितीचे सर्व सन्माननीय सदस्य ज्यांनी अतिशय योग्य असं नियोजन या ठिकाणी केलं आणि गेली 2-2.5 तास या सिन्नर शहरामध्ये पुन्हा एकदा मिरवणुकीच्या निमित्ताने आमच्या लाडक्या बहिणी रस्त्यावर तासन तास या ठिकाणी उभ्या होऊन या ठिकाणी स्वागतासाठी फुलं टाकत होत्या. आमचे कार्यकर्ते अतिशय उत्साहाने नाचत होते. पुन्हा एकदा असं वाटतं की रोज निवडणुकी का काही समजत नाही मला. रोज कार्यकर्त्याला उत्साह कमीच होत नाही. किती चिडलो तरी लोक दूर जातच नाही. एक फोटो बाद झाला म्हणलं तर ऐकतच नाही, ज्यांचं पोटच भरत नाही. असे माझे सर्व तालुक्यातील तमाम लाडके कार्यकर्ते, लाडके बंधू, माझे मार्गदर्शक आणि माझ्या उपस्थित सहकारी तरुण मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी अतिशय परखड शब्दामध्ये सांगितलं, अरे तू निवडून तर दे. एवढा आव्हानात्मक बोलणारा नेता आणि शब्दाला जागणारा नेता महाराष्ट्रावर मला कोणी बघायला मिळालेलं नाही. अनेक वर्षापासून मी राजकारणात आहे, अनेक नेत्यांच्या बरोबर राजकारण केली आहेत. वसंतदादा पाटील, स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांच्यापासून तर आज तागत राजकारणामध्ये मी काम करतो, समाजकारणामध्ये काम करतो, परंतु एवढा स्पष्ट, परखड आणि शब्दाला जागणारा नेता म्हणून दादांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. कामासाठी अजिबात मागे पुढे पाहत नाही. लोकांच्या हिताचं, जनतेच्या कल्याणाचं जे काही काम असेल ते आपण सांगितलं आणि दादा नाही म्हटले असं अद्याप कधी घडलेलं नाही. जनसामान्याचे प्रश्न सोडवण्याची धमक असलेला नेता म्हणून या ठिकाणी त्यांची ओळख आहे आणि त्यांनी अतिशय ताकदीने निर्णय घेताना मागचा पुढचा कुठलाही विचार केला नाही.
आणि डायरेक्ट मला न विचारता मी एकदाही त्यांना विनंती केली नाही, एकदाही भेटलो नाही की दादा आपण शब्द दिलेला आहे, आपण शब्द या ठिकाणी पुरा करावा. मी एकदाही भेटलो नाही, पण त्यांनी डायरेक्ट कॅबिनेट मंत्रिपदामध्ये माझं नाव पाठवलं आणि मला 4 दिवस अगोदर सांगण्यात आलं होतं. तुम्हाला वाटलं चॅनलमध्ये यांचं का नाव येत नाही, मी मुद्दाम येऊ दिलं नाही. आपल्या काय कमी दुश्मन आहे, गाड्या घालणाऱ्या लोकांची संख्या प्रचंड आहे, पण यावेळेस मीही गनिम गावा केला. इतर मी सुद्धा अंगावर जाण्याची भूमिका माझी असते, पण यावेळेस वेगळ्या खेळीनं या ठिकाणी इथपर्यंत पोहोचलो. आणि काल परवा रात्री 11 वाजता कृषी खातं सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जाहीर केलं आणि तेव्हापासून आज तागायत संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे फोन सुरू झाले. मी म्हटलं जे आले तर गडबडच झाले, आता कसं व्हायचं? आणि आमची सेना पण तुम्हालाच पाहिजे होतं मंत्रीपद घ्या, आता तक्रार करू नका आणि कामाला कमी पडणार नाही हे वाक्य माझं पक्क आहे. कामाला कमी पडणार नाही. सिन्नर तालुक्याचा कोपरा न कोपरा, माणूस न माणूस या कृषी खात्याच्या वतीनं जोडला जाईल आणि त्याचा विकास केला जाईल हे तुम्हाला मी खात्रीपूर्वक सांगतो. हा विश्वास माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माझ्यावर टाकलाय. अत्यंत मोठी जबाबदारी आहे. 24/7 इथून बाहेर पडला आणि पाऊस आला रे आला की लगेच फोन, आणि पाऊस वर्षभर गेला रे गेला की लगेच फोन, गारा पडला की फोन, वातावरणात बदल झाला की फोन, रोगराई आली की फोन. आता इतकं काम उभं करावं लागणार आहे, इतकं पारदर्शी काम उभं करावं लागणार आहे की खरोखर काम करण्याची संधी त्यांनी मला दिलेली आहे. मला हेच पाहिजे होतं. मला लोकांची नाळ जोडली माझ्याशी, मला काम करण्याची मुभा पाहिजे होती आणि लोकांसाठी वेळ देण्याची मुभा पाहिजे होती, ती दिली. फक्त एकच यामध्ये वाईट झालं ते म्हणजे सिन्नर तालुक्याच्या लोकांना वारंवार मला भेटता येणार नाही. नाही तर कधीही बसला कुठेही बसला की लाव फोन, धाब्यावर गेला तरी फोन लावतो, कुठेही बसला तरी फोन लावतो आणि फोन पे करून पैसे भरा म्हणतो. आता त्याचं प्रेम म्हणावं की भोळेपणा म्हणावं की संपर्क काय म्हणावं मला हेच कळत नाही. पण कितीही रागावर राग बोललो तरी तो काय खोड टाकीत नाही, मला बोलल्याशिवाय राहत नाही.
या निवडणुकीमध्ये मी खूप शांतपणे वागलो, अजूनही तसंच आहे. जर शांततेने चाललंय बरं, इकडे वर चढायचं वर, गाडीवर बसायचं गाडीवर, खाली बसायचं खाली, रथावर रथावर, चालते बाबा, नाही म्हणायचंच नाही. पण या नाही म्हटल्याने आणि स्वभावात बदल केल्याने काही प्रॉब्लेम येतातच, पण कार्यकर्ते मात्र प्रचंड खुश राहतात. काय पाहिजे लोकांना? मी कालच्या रात्री सकाळी नागपूरहून आलो आणि सकाळी माझ्या घराच्या बाहेर हजारो लोक, हजारो पोस्टर्स नाशिक शहरामध्ये लागलेले आहेत. नाशिक शहर एवढं मोठं मोठं शहर आहे की आतापर्यंत 100 मंत्री या ठिकाणी आले असतील, एकाही मंत्र्याचं स्वागत इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी केलं नाही. एवढं मोठं स्वागत नाशिक शहरातच नव्हे ते येवला तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त मोठं स्वागत झालं माझ्यापेक्षा. सिन्नर तालुक्यापेक्षाही येवल्यामध्ये इतकं स्वागत झालं की ते लोक सारखी तारीख मागताय, नागरी सत्काराला वेळ द्या, नागरी सत्काराला वेळ द्या. म्हटलं भाऊ माझं पहिलं गाव तर पाहू दे, माझं घर पाहू दे, माझी लोक पाहू दे, माझी माणसं पाहू दे, माझं कुटुंब पाहू दे, नंतर उद्यापासून तुम्ही साठीच आहे. पण लोकांमध्ये इतका उत्साह होता. 4-2 कार्यकर्त्यांना आमच्या काही लोकांनी विचारलं की असं काय झालं, एवढी गर्दी का बरं होते? याच्या अगोदर तर अनेक वेळा मंत्री येऊन गेले, अनेक वेळा मंत्र्यांचे सत्कार झाले, मग आता एवढी गर्दी कुठून आली आहे? त्यातले 2 कार्यकर्ते असे म्हटले की आम्ही मंत्री अनेक वेळा पाहिले पण ते दुरून पाहतो, आम्हाला जवळ जायला कोणी येऊ देत नाही. म्हणे हा एकमेव मंत्री असा आहे याच्या गळ्यात हात घालून फोटो काढता येतो म्हणे. सर्वसामान्यामध्ये राहणारा माणूस, सर्वसामान्य जनतेमध्ये राहणारा माणूस, परखड बोलणारा माणूस, पारदर्शी कारभार करणारा माणूस, म्हणून हा आम्हाला सगळ्यांना आवडतो. अहो किती ज्यांची अवकात नाही आणि मलाही समजत नाही की ज्या लोकांनी मला आमदार केलंय, ज्या लोकांसाठी मला मंत्रिपद मिळालेलं आहे, त्यांच्याबरोबर त्यांच्या सह राहण्यात काय अडचण आहे? तेव्हा त्यांच्यासाठीच जर काम असेल. मला नागपूरच्या अधिवेशनामध्ये 5 गाड्या आल्या, त्यामध्ये 5 गाड्यामध्ये 4 गाड्या पोलिसांच्या होत्या संरक्षणाला, एक गाडी मला होती, त्याच्या बाजून तुम्हाला 2-5 गाड्या सुद्धा पाठवतो. मी म्हटलं कशाला पाहिजे मला एवढ्या गाड्या, मला एकच गाडी द्यायची, बाकीच्या गाड्या घेऊन जा तुमच्या, मला सिक्युरिटी नको, मी कोणाचं वाईटच केलं नाही तर माझं कोण वाईट करेल, मला गरज नाही. चारही गाड्या परत पाठवून दिल्या, एकच गाडी ठेवायची. गाडी त्या पोलिसांना सांगून ठेवलं, सायरन वाजवायचा नाही, सिग्नलवर गाडी थांबवायची, सिग्नल तोडायचा नाही. सामान्य लोकांसाठी जे कायदे आहेत तेच कायदे मला लागू राहतील. वेगळा कायदा, वेगळा नियम आणि वेगळी सिक्युरिटी, वेगळी यंत्रणा माझ्यासाठी चालणार नाही. मी काल जसा होतो तसाच आजही आहे, उद्याही मला तसंच राहू द्या. कारण शेवटी लोकांसाठी राज्य चालवायचे आहे. सरकार कोणाचं आहे? सरकार कोणासाठी आहे? सरकार जनतेसाठी आहे, सरकार सर्वसामान्यांसाठी आहे. ज्यांच्यासाठी आपल्याला काम करायचंय त्यांच्यापासून आपलं अंतर का वाढवावं? त्यांच्यापर्यंत आपला अंतर कमी कसं होईल याचाच विचार या ठिकाणी सातत्याने मी करत असतो. आणि हे खातं इतकं मोठं आहे, या खात्यामध्ये काम करताना माझी दमछाक होणार आहे. राज्यामध्ये कानाकोपऱ्यात जावं लागणार आहे. मला काल मी खातं जाहीर झालं ते अमरावतीवरून फोन, यवतमाळहून फोन, अकोल्याहून फोन, आम्ही विमा उतरवला, आम्हाला पैसे नाही, म्हणजे लगेच सुरू झालं. मी म्हटलं बाबा अजून मला अधिकारी माहीत नाही, पोर्टफोलिओ घेतला नाही, फक्त जाहीर झालंय खातं, तिथला कोण आयुक्त आहे, कोण जिल्ह्याचा कृषी अधिकारी आहे तेही माहिती नाही. पण यामध्ये खूप चव्हाणके साहेब, यामध्ये तुमची मदत मला खूप लागणार आहे. महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या शेतकऱ्यांना संरक्षण देण्याची गरज आहे. शेतकरी बिचारा रात्रंदिवस कष्ट करतो, शेत कांद्याचा पिकवतो, टमाटे पिकवतो आणि खुशाल डोळ्यासमोर रस्त्यावर त्याला उभरून जाऊन परत जावं लागतं. ही काही गोष्ट आमच्या दृष्टीने चांगली नाही, सरकारच्या दृष्टीने अजिबातच चांगली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना जोपर्यंत संरक्षण मिळत नाही, जोपर्यंत न्याय मिळत नाही, तोपर्यंत धोरणात्मक निर्णय आपल्याला घ्यावे लागतील आणि हे निर्णय केंद्राशिवाय होणार नाही. म्हणून मला डॉक्टर सुरेश चव्हाणके साहेबांचं या ठिकाणी फार मोठी मदत होणार आहे. केंद्रीय मंत्र्यांचे मी आज पुण्यामध्ये होते, मी इकडे कार्यक्रम दिला. केंद्रीय मंत्री सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तेही पुण्यामध्ये आहेत आणि आजचा कृषी दिनाचा काही कार्यक्रम होता, मी तर इकडे कार्यक्रम देऊन ठेवला. ज्यावेळेस खातं नव्हतं माझ्याकडे त्याच वेळेस कार्यक्रम दिलाय. शेवटी मी दोघांशीही बोललो की मला आज या ठिकाणी कार्यक्रम सोडून कसं यायचं, माझ्यासमोर प्रश्न आहेत, माझ्या मतदारसंघामध्ये कार्यक्रम आहे. तर मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तुम्ही काही काळजी करू नका, आजच्या दिवस तुम्हाला एक्सक्यूज आहे, तुम्ही जा आणि नंतरच्या काळात मात्र एकही कार्यक्रम चुकावला नाही पाहिजे. फडणवीस साहेबांनी शिस्त हेडमास्तर आहे, कठीण हेडमास्तर आहे, म्हणजे मला दोन हेडमास्तर आहे, दादा हेडमास्तर आहे आणि फडणवीस हेडमास्तर आहे. त्यामुळे दोन हेडमास्टरच्या हाताखाली काम करायचं म्हटलं तर माझी तर दमछाकच होणार आहे. पण मी त्याला समर्थ आहे, मी कुठे कमी पडत तुम्हाला माहिती आहे, मी त्यामध्ये कुठे कमी पडत नाही, कमी पडणार नाही. मला या तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना न्याय कसा देता येईल, तमाम महाराष्ट्रातला शेतकरी आपल्या पायावर कसा उभा राहील आणि त्याचे सारखे दुःख हे जे त्याच्या जीवनामध्ये आहेत ते कमी कसे करता येतील, तो विचार माझ्या मनामध्ये कायम आहे. आणि सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्या दोघांच्याही मनामध्ये आहे, एकनाथ शिंदे साहेबांच्या मनामध्ये आहेत. सामान्य माणसासाठी काम करणारं सरकार म्हणून त्यांची या ठिकाणी प्रतिमा निर्माण करायची आहे आणि त्यासाठी एवढं मोठं प्रचंड मोठं खातं, या खात्याची जबाबदारी राज्यामध्ये जे 4-5 खाती आहेत त्यामध्ये एवढं मोठं खातं, या खात्याची जबाबदारी त्यांनी माझ्यावर टाकली आहे. काहीतरी त्यांच्याकडे विश्वास असेल, काहीतरी त्यांच्या अपेक्षा असतील आणि त्यांच्या आणि तुमच्या सर्वांच्या अपेक्षा एकत्र करून आपल्याला पुढे विकास या ठिकाणी साधायचा आहे, राज्याचा विकास करायचा आहे. आपला तर होणारच हो, आपल्याला काय काही काही लागलं तर होईल. कार्यालय स्थापन करेल, एक नव्हे चार नाही 10 PA ठेवतो. पण एकच विनंती माझी, बाबा ऑफिसला तरी जाऊन त्याला फोन कर जा, उठल्या की मलाच फोन करतात.
ट्रान्सफरवर जळाला, अरे पण ऑफिसला गेला होता का? नाही गेलो. मग ऑनलाईन घेतो का? मग थांबा, तू पाहतो, फोन उचलत नाही तो. अरे असे इतके प्रश्न असतात. पहिलं तुम्ही ऑफिसला जा, माझे पीए बसले, तो तुमच्याबरोबर येईल. तुम्हाला 24 तासात जर नाही रिलीफ मिळाला तर शेवटी मला फोन करा, पण पहिला मला फोन करायचा, नंतर ऑफिसला फोन करायचा. त्याशिवाय समाधानच नाही लोकांचं. करायचं काय मला सांगा. पण आता थोडीशी सवय बदला, तुमची कामं अडणार नाही, अडू देणार नाही. सगळ्या अधिकाऱ्यांना माझ्या स्ट्रिक्ट सूचना आहेत, एकाही शेतकऱ्याचं काम अडलं नाही पाहिजे. साम दाम दंडभेद सगळ्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि मी सांगू इच्छितो, जात आणि धर्म या गोष्टीवर माझा फार विश्वास नाही. मी हिंदू आहे, मला अभिमान आहे, मी मराठा आहे, मला अभिमान आहे, पण दुसऱ्या जातीला आणि दुसऱ्या धर्माला द्वेषून किंवा त्यांचा विरोध करून किंवा त्यांना कमी समजून कोणत्याही प्रकारचं कृत्य माझ्या हातून घडणार नाही, ते मी घडूच देणार नाही कधी. कारण मला सर्व समाजाला बरोबर घेऊन जायचंय, विकासाकडे जायचंय. शेवटी हे छोटे विचार आमच्या मनावर शिवतच नाही. ज्यांच्या मनाला शिवतात त्यांना शिव दे, मला त्यांना लख लाभो. आपल्याला ते करायचंच नाही. आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचंय. लोक स्वार्थी आहेत, सोयीने या ठिकाणी राजकारण करतात. आपण सोयीने राजकारण करायचं नाही. आपलं राजकारण विकासाचं आहे. सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू आहे, सर्वसामान्य महिला हा केंद्रबिंदू आहे. त्यांच्या जीवनातल्या समस्या, त्यांच्या जीवनातल्या अडचणी सोडवण्यासाठी सरकारने या ठिकाणी माझ्यावरती जबाबदारी दिली आहे. ती जबाबदारी अत्यंत समर्थपणे पार पाडण्याची या ठिकाणी माझी तयारी आहे. आपण सर्वजण जेवढ्या प्रेमाने आपण या ठिकाणी साथ दिली, मेहरबानी करून तुम्ही तेवढ्याच प्रेमाने मी तुम्हाला अटेंड केल्याशिवाय राहणार.